हा आले सगळे. थंड आहे ते का? वर चाल. हा.
म्हाताऱ्या माणसाने नाही का
मिठा वडा आहे, मिठा वडा.
मिठा वडा काय बालुशाही नाही, तो मेंदू वडा आहे वाटतं.
नाही रे, मिठा वडा. मिठा वडा कसा पाव? कसं पाव आहे मिठा वडा? हा, पंधरा एक ते. चल थंड घे ना काय तरी.
घे ना, विचार ना काय आहे काय
ओ थंड मध्ये काय थंड मध्ये काय
विचार तूच.
थंड काय?
थंड लस्सी, बाकी काय नाही.
पस्तीसला एक आहे.
हा तेवढं आहे.
मग हाफ घेऊ का?
खायला घे ना, काय प्रॉब्लेम आहे. पाण्याची बाटली घेऊन टाक, खाऊन टाकू काय ते.
खा काय खायचं ते. मेंदू वडा घे.
मेंदू वडा घेऊ काय? एक प्लेट मेंदू वडा घे.
एक प्लेट मेंदू वडा द्या
तिकडे सांग, इथे सांग. एक प्लेट मेंदू वडा किती पैसे?
आणि एक पाण्याची बॉटल द्या थंड.
एक पाणी बाटली छोटी मोठी छोटी
छोटी द्या. पन्नास माग नाही दे का आता तू गुगल
दे. असतील ना, नाहीये.
नाही नाही संपलं.
बघा या ठिकाणी मित्रांनो आपण आलोय आता सध्या वडापाव आणि वडापाव मस्त. हाय अमुशम YouTube, how are you? चला आता मस्तपैकी आपण थोडासा नाश्ता पाणी करू.
मला खायचं काय नाही पडेल, मला फक्त ते करायचं.
त्यांना म्हणा थंड पाणी प्यायचं. पैसे केले बरं का दादा. ओ वडापाव मेंदू वडा. जेवायला काय करणार आहे मम्मी?
पीठ तर मळलंय आता बघ भाजी. त्यांना खायचंय.
घेत ना, घे इकडे मम्मी.
पाणी घ्या ना.
कुठं तिकडे जाऊन बसू चल.
चमचे हातीत बस.
घे दोन पाण्याची बाटली घे. चला या मित्रांनो, तुम्हाला पण नाश्ता करू घालतो. तुम्ही असते तर तुम्हाला दिला असता.
चांगलं लागलं तर घे ना.
चला जेवायला या मॅडम. मेंदू वडा खाओ, मेंदू वडा. या मित्रांनो मेंदू वडा खायला सर्वांनी.
तुझ्या गाडीला बरोबर होईन एवढं.
हा एवढं एक एका ह्याच्यातच काम होईल. हे एवढं जेवढं आहे ना, एक घेतलं तरी काम होऊन जाईल.
हा एवढं.
कुठं घेऊन जाता येईल शिवाय.
हा
जरा हळू वडकी.
ते कडक झाले ते वड, ते तुटता तुटाना. त्यांनी भरूनच एवढं दिलं तो तुटाना.
चला मित्रांनो एक बाईट घेतो, सांगतो तुम्हाला टेस्ट कशी आहे.
हम्म. ओके टेस्ट आहे.
वडा जरा गार पडलाय ना तर
हम्म. चांगलं आहे, आतून सॉफ्ट आहे.
अजून बाहेर लागला. चाळीसला दिलाय ना.
हम्म. हम्म. मित्रांनो, जरा बाहेर आलो होतो, त्याच्यामुळे थोडा नाश्ता पाणी करून घेऊ म्हणलं. हम्म. आपण सध्या आहे सिद्धेश्वर वडापाव मध्ये. हम्म. चांगलं आहे, पोट भरणे एखाद्याचं.
हम्म.
क्वांटिटी पण चांगली मित्रांनो. आणि समोर पाहत असाल तर प्राथमिक शाळा चाकण. पाणी लय थंड आहे.
हम्म. गरम गरम वड्या बरोबर भात लागत असेल.
हम्म. मित्रांनो, तुम्ही पण नाश्ता केलाय का?
कुठे तेव्हा फोनच लागला नाही, मग मी गेलो त्या.
वडा सांबार.
पडलं बाबा ते.
काय
हे वडा
पुढे काय खाते तू?
बदल मग.
हम्म, मित्रांनो, खाण्यासाठी काय लाजायचं नसतं, खायचं खपा खपा. काय डाएट बीट करत बसता पुढं. खाऊन पिऊन तंदुरुस्त राहा. त्यांना काय घ्यायचं असेल तर घेऊन टाक, नको.
आंबे घेतले होते. अजून दुसरं गोड मधून काही वेगळं घ्यायचं.
स्वीट मधनं बी.
हा.
सॉरी मित्रांनो, तुम्हाला खायला देऊ शकत नाहीये. तुम्ही जर समोर असते तर तुम्हाला नक्की खायला दिला असतं थोडा. हम्म? हम्म. आता भरूया थोडं पाणी. जर प्यायचं पाणी, याचं कसं पाणी लागतंय.
दुसरं पाणी घेऊन आला ना.
मेंदू वड्याचं कुठं काय रेट दिले याच्यात?
बाटली आत ठेवली का पप्पांनी?
हम्म?
सकाळी आणलेली मी आजीन ते आल्यावर द्यायला बरोबर.
कोणती बाटली?
ज्यूसची चहा करण्यापेक्षा आणि भांडी भरवण्यापेक्षा.
तर पिऊन टाक एवढं.
हा चाल बोल चाल. लय मीठ लागलं.
नको टाकू. कशाला टाकती? जर असं सर
सोनं तिथे जायचं नाही घर.
काय काय निघत राहत मध्ये मध्ये. मोकाडचं मोकाड कशाचे डागाचे.
त्याला तीनशे रुपये द्यायचे, साडेतीनशे मानला होता तो त्याला. मग काय सोनं लावितात त्याला. तो तीन साडेतीनशे मानला, म्हणलं तीनशे का.
त्याला म्हणायचं तुझ्याकडनं नेलंय, तुटलं कसं काय ते सांग तू पहिलं म्हणायचं.
हा आता ते सगळं भांडत बसत आहे.
वाहनात बसायचं काय तर नाही काढायला पाहिजे त्याचा. दोन मिनिट हा, याचा फोटो काढा. हम्म. मित्रांनो हे बघा मूर्त्या मूर्त्या.
मस्त मस्त आहे. आपल्याकडे हा वाला आहे.
उभा आहे पण ब्लॅक मध्ये नाही, वेगळा.
काय हत्ती आणि बैल केवढी
बैलांचं काय करायचं?
हम्म? मग आजकाल काय हे काय मधी मधी गाड्या कशा लावल्या?
बघा कसं बाई.
मग मग उपकार नाही केले का त्यांनी गाडी लावून त्याच्यावर? तर दोस्तांनो, आता चाललंय आपण पुन्हा एकदा गोल्डच्या दुकानात. गोल्डच्या दुकानातून आपण ते घेऊन आपण घरी काय काय घ्यायचं मग दुकानात? फुकटचे पैसे किती घालले?
दोन दोनशे चारशे घालवले इथं.
काळ्या काळ्यातलं घ्यायची काय गरज होती?
हा, मला लागत आहे आता. लग्नाला गेलो का असंच जायचं का? ते याला गेले यात्रेला, लग्नाला.
काय ते खोटं दिसत आहे, थोडं खरं दिसत.
असू दे, दिसू दे खोटं. हल्ली खोटं पण घालतात.
म्हणजे
तुझ्या बायकोचं कुठं घेऊन जायचं? तुझ्या आईचं बी घालायचं, त्यापेक्षा आपलं आपल्याला काय आपलं आपलं घालायचं. सोनार कुठं नाही तर सोनार खुशी निक्षण कुठं.
ओ जा मेरा कुमार दुलारे प्यारे ओहो.
सुडीच्या चड्ड्या राहिल्या छोट्या छोट्या.
हे नको घेऊ. गावाला जातील तेव्हा बघू ना किती घेऊ. ओ बापरे, लोकांना फारच गर्दी घाई असते, त्यामुळे लोक खूप या ठिकाणी त्रास देत असतात.
कारण की इथं गुगल पे करायला तुलाच यावं लागेल.
का?
गुगल पे
गुगल पे पण मीच करायचं का?
मग कोणी
एवढे पैसे आहेत का माझ्याकडे? बघ बरं झालं का विचार.
झालंय ना? गुगल पे करावं लागेल ना तुला.
आलो ना.
मला यावं लागेल ना, ते तुला कशी देते?
तू चल की मग.
पिशवी आहे का?
आहेत ना ते.
येणार आहे का नाही काय?
चपला काढून जायचं. चपला नाही काढल्या, चालली तशी चपला काढीत जाणार.
हो. मग
झालं का? कुठं होतं?
हा
कुठं होता?
दिसलं का? कळालं? <laughs>
एवढं कळत असतं तर मग ज्वेलर्सचं दुकान टाकलं असतं.
इथंच कुठतरी हे इथं कुठतरी होता याला.
किराण्याचं दुकान काय टाकून बसलो?
हा
साडेतीनशे. ब्लॅक दिसतंय थोडं.
हा थोडं
चल.
तीनशे म्हटलं होतं ना त्याला.